सांगलीतील सराईत गुन्हेगार सागर शेंडगे याचा सडलेल्या अवस्थेतील मृतदेह गुरुवारी सायंकाळी हातकणंगले तालुक्यातील सावर्डे इथल्या डोंगरात निदर्शनाला आला. सागर शेंडगे याच्यावर सांगली जिल्ह्यात काही गुन्हे दाखल आहेत. दरम्यान ही आत्महत्या नसून खून झाला असल्याची तोंडी तक्रार त्याच्या नातेवाईकांनी केली आहे.
सांगलीतील संजयनगरमधील 33 वर्षीय सागर चंद्रकांत शेंडगे या सराईत गुन्हेगाराचा सडलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला. हातकणंगले तालुक्यातील सावर्डे इथल्या आवळे फार्म हाऊसच्या पिछाडीला गायरांमध्ये गुरुवारी सायंकाळी मेंढपाळ मेंढ्या चारण्यासाठी गेला होता. झुडपाच्या दिशेनं दुर्गंधी येऊ लागल्यानं त्यांनी पाहणी केली असता त्यांना सडलेला मृतदेह आढळला. ही घटना त्यांनी गावामध्ये सांगितली. पोलीस पाटलांनी या घटनेची माहिती पेठवडगाव पोलिसांना दिली. पेठवडगाव पोलीस ठाण्यातील PSI Bharat Patil, Tatyasaheb Munde, Pramod Chavan, Aman Makandar, Milind Tile, Mahesh Gaikwad, Riyaz Mullani, Jitu Patil घटनास्थळी दाखल झाले. झुडपामध्ये पूर्णपणे सडलेला मृतदेह आढळला. मृतदेहाशेजारी पिकावर मारण्यात येणाऱ्या कीटकनाशकाची बाटली आढळून आली, तर मृत सागर शेंडगे याची मोटरसायकल शेजारी पडली होती. गाडीच्या क्रमांकावरून नातेवाईकांशी संपर्क साधण्यात आला. रात्री उशिरा सावर्डे इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात मृतदेह देण्यात आला. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या परिसरामध्ये सागरचे नातेवाईक आणि मित्रमंडळींनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. ही आत्महत्या नसून खून असावा असा संशय नातेवाईकांनी व्यक्त केलाय. सागर शेंडगे याच्यावर सांगली जिल्ह्यामध्ये अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. एका खंडणीच्या गुन्ह्यात सांगली पोलीस त्याचा शोध घेत होते. गेल्या 15 ते 20 दिवसांपासून तो पोलिसांना चकवा देत लपून छपून राहत होता. मृतदेह पूर्णपणे सडलेल्या अवस्थेत असल्यानं तपासात अडचणी निर्माण झाल्यात.